मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, AAI Cargo Logistic and Allied Services Company अंतर्गत जे आहे एक भरती निघालेली आहे. ही जी कंपनी आहे मित्रांनो, ही एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया अंतर्गत आहे. तर यामध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारची पदे आहे. तर यामध्ये जे आहे पहिलं पद आहे चीफ इन्स्ट्रक्टर, त्यानंतर आहे दुसरं पद आहे इन्स्ट्रक्टर. हे जे दोन पदं आहे यासाठी एक्सपिरियन्स मागितलेला आहे. पहिल्या पदासाठी 15 वर्षाचा आणि दुसऱ्या पदासाठी 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर हे एक्सपिरियन्सवाल्या पोस्टला आपण इग्नोर करूया आणि खाली जे फ्रेशरसाठीचं जे पोस्ट आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे सिक्युरिटी स्क्रीनर या पदाच्या एकूण 274 जागा आहे. यासाठी जॉबची जी काही पोस्टिंग आहे ही गोवा, लेह, पोर्ट ब्लेअर, सुरत, विजयवाडा या ठिकाणी राहणार आहे. यासाठी ऑनलाईन फॉर्म जे आहे सुरू झालेले आहेत. यासाठी ऑनलाईन पद्धतीने या पदासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 10 डिसेंबर 2024 राहणार आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, ऑल इंडिया बेसिसवरती कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल राहणार आहेत. यासाठी जे काही तुमचं एज क्रायटेरिया आहे हा 1 नोव्हेंबर 2024ला काउंट करण्यात येत आहे. तर आता आपण सिक्युरिटी स्क्रीनरसाठीचा क्रायटेरिया बघूया. यामध्ये जे आहे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून जे आहे तुम्ही डिग्री पास केलेली असली पाहिजे, ज्यामध्ये जे आहे जनरल कॅटेगरीसाठी 60% गुण असणे गरजेचं आहे. तर SC ST कॅन्डिडेटसाठी किमान 55% गुण तुम्ही डिग्री लेवलला घेतलेले असणे गरजेचं आहे. तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही भाषा लिहिता वाचता आल्या पाहिजे. यानंतर जे आहे एज लिमिट जर बघितली तर 1 नोव्हेंबर 2024ला तुमचं वय हे जास्तीत जास्त 27 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये जे आहे जॉब प्रोफाईलसाठी त्यांनी सांगितलं आहे की तुमची जे आहे स्क्रीनिंग टेस्ट घेतली जाईल. यानंतर जे आहे इतर ज्या टेस्ट राहील ह्या घेतल्या जाणार आहे. अप्लिकेशन फी जर बघितली तर जनरल आणि OBC कॅन्डिडेटसाठी 750 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यानंतर SC, ST, EWS तसेच महिला उमेदवारांसाठी 100 रुपये शुल्क यासाठी आकारण्यात आलेलं आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 डिसेंबर 2024 राहणार आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला सिलेक्शन प्रोसिजरमध्ये त्यांनी खाली इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तुम्हाला खालील प्रकारचे डॉक्युमेंट्स जे राहील हे नंतर घेऊन जावे लागतील. यामध्ये जे आहे तुमचे काही टेस्टसुद्धा घेतले जातील, जसे की eye or colour blindness examination, त्यानंतर हिअरिंग ॲबिलिटी, त्यानंतर जे आहे ऑब्जेक्ट तुम्हाला हायलाईट करून एक्सरे इक्विपमेंटच्या माध्यमातून दाखवले जातील. त्यानंतर जे आहे तुमची कम्युनिकेशन स्किल कशी आहे, तुम्ही फिजिकली किती स्ट्रेंथ आहे, कशी आहे, ते चेकआउट केले जाईल. यामध्ये जे आहे मित्रांनो, चीफ इन्स्ट्रक्टर आणि इन्स्ट्रक्टर या पदासाठी खूप जास्त पगार आहे, परंतु ह्या ज्या पोस्ट आहे या एक्सपिरियन्स बेसिसवरती आहे आणि जे फ्रेशर कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी जर बघितलं तर यामध्ये जे आहे सुरुवातीला सिक्युरिटी स्क्रीनर फ्रेशर या पदासाठी तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्यानंतर जे आहे एक्झामिनेशन घेतली जाईल. एक्झामिनेशन घेतल्यानंतर तुम्हाला हा फिक्स सॅलरी दिली जाईल, ज्यामध्ये 3 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ही भरती राहील. तर फर्स्ट इयरला 30,000 रुपये, सेकंड इयरला 32,000 आणि थर्ड इयरला 34,000 रुपये प्रति महिना इतकं तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. या व्यतिरिक्त travelling allowance, dearing allowance, lodging and boarding या संदर्भात जे आहे थर्ड टियर ACचं जे काही रेल्वे भाडं राहतं त्यानुसार तुम्हाला दिलं जाईल. यानंतर तुम्हाला वार्षिक जे काही लीव्ज राहतात त्यासुद्धा दिल्या जातील. यामध्ये सुरुवातीला जे काही कॅन्डिडेट्स आहे जॉईन झाल्यानंतर त्यांना 15,000 रुपये प्रति महिन्याच्यानुसार जे आहे यामध्ये वेतनमान दिलं जाईल. यामध्ये जे आहे तुम्हाला ट्रेनिंगसुद्धा दिलं जाणार आहे. आता हे ट्रेनिंगमध्ये जर बघितलं मित्रांनो तर बघू शकता इथे 6 प्रकारचं ट्रेनिंग आहे. त्यामध्ये हे ट्रेनिंगचे जर आपण डेज कॅल्क्युलेट केले तर जवळपास 49 दिवस यामध्ये भरतात. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की जवळपास 1.5 महिन्याचं हे ट्रेनिंग राहील. 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला सॅलरी 15,000 रुपये प्रति महिना दिली जाईल. जर समजा तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांची एक्झामिनेशन क्रॅक करू शकले नाही तर तुम्हाला सेकंड चान्स दिला जाईल. सेकंड चान्स देत असताना ते तुम्हाला 10,000 रुपये प्रति महिना इतकंच वेतनमान देऊ शकणार. अशा प्रकारे त्यांनी क्लिअरली इथे मेन्शन केलेलं आहे. यासाठी अप्पर एजमध्ये जे आहे तुम्हाला रिलॅक्सेशन दिलं जाईल. SC STसाठी 5 वर्ष, OBC non creamy layer कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी येथे दिलेलं आहे. यानंतर जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर यासाठी खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर 10 डिसेंबर 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल. त्यानंतर ज्या नेक्स्ट स्टेप जे आहे यासाठी तुम्हाला ईमेलद्वारे कळवलं जाईल. अशा प्रकारे जे आहे यामध्ये त्यांनी डिटेल्स दिलेली आहे. जर जॉब आवडला नाही, सोडायचा राहिला तर तुम्हाला जे काही नोटीस पिरियड आहे हा 3 महिन्याचा द्यावा लागेल. अशा प्रकारे त्यांनी इथे दिलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे नोटिफिकेशन निघालेली आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.